S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगड हे कोल्हापूरच्या शेवटच्या टोकाला असून एसटीचे थांबे कमी असल्यास वेळेत पोहोचता येते. पण याकडे लक्ष वेधून सुद्धा आगार प्रमुख जिल्हा विभाग नियंत्रकांकडे बोट करून रिकाम्या होतात. त्यामुळे आम्ही दाद तरी कुणाकडे मागायची, असा सवाल विभागीय नियंत्रक अनघा बारटक्के यांना केला. शुक्रवारी प्रवासी राजा दिनानिमित्त चंदगड आगारमध्ये प्रवासी, प्रवासी संघटना व तक्रारदारांच्या बैठकीत आगाराच्या समस्यांचा पाढा वाचण्यात आला. अनेक प्रवासी शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला जातात, पण जाण्यासाठी एसटीच नसल्याने अनेकांना नाईलाजाने खासगी वाहनाचा वापर करावा लागतो. यामुळे आर्थिक भुर्दंडबरोबरच वेळेचाही अपव्यय होतो, असे श्रीशैल नागराळ यांनी सांगितले. गडहिंग्लज आगाराकडून कायमच चंदगड आगारातील वाहक चालकावर अन्याय केला जातो, तो खपवून घेणार नसल्याचे ॲडव्होकेट अनंत कांबळे यांनी सांगितले. आपला ग्रामीण भाग असून विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी विशेष काळजी घ्यावी, अशीही मागणी अनेकांना बैठकीत केली. चंदगड कोल्हापूर व चंदगड बेळगाव हे एसटीचे उत्पन्नाचे मार्ग असून यावर विशेष भर देण्याची गरज असल्याचे विजयकुमार दळवी यांनी सांगितले. यावर विभागीय नियंत्रक बारटक्के यांनी येत्या काही दिवसात यामध्ये सुधारणा करू, असे आश्वासन दिले. बैठकीला विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, ॲडव्होकेट सागर पाटील व तक्रारदार उपस्थित होते. मोजक्याच लोकांना घेऊन बैठक गुंडाळली. तालुका पुराने व्यापला असताना ही बैठक पुढे ढकलावी, अशी विनंती ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आगार प्रमुख वासंती जगदाळे यांना केली होती. मात्र पूर्वनियोजित बैठक असल्याचे कारण देत त्यांनी काही मोजक्याच लोकांना घेऊन ही बैठक गुंडाळली. त्यामुळे ॲडव्होकेट मळवीकर यांच्यासह अनेकांनी नाराजी व्यक्त केली. चंदगड येथे अनघा बारटक्के यांचे स्वागत ॲडव्होकेट अनंत कांबळे यांनी केले. यावेळी आगार प्रमुख वासंती जगदाळे व तक्रारदार उपस्थित होते.